शाळेचे शिक्षक उत्तम होते, उत्तम शिकवायचे. आणि आपल्याला त्यांना जेव्हा कळायचं ना की मला हे येत नाही, म्हणजे प्रशांतला हे येत नाही, तसं मला बऱ्याच गोष्टी यायच्या नाहीत, पण त्यांना जेव्हा कळायचं की याला येत नाही, तर मग शाळा संपल्यानंतर मला बसून ते माझ्याकडून करून घ्यायचे. अभ्यासाच्या बाबतीत मी जरा मागे होतो, नाही अशातला भाग नाही, पण त्यांनी माझ्याकडून करून घेतलं. यायला हवं, शाळेत कशासाठी यायचं आहे, शिकण्यासाठी यायचं आहे. मग त्याचबरोबर तुला अजून काय आवडतं ह्याचाही त्यांनी शोध घेतला. मग त्यांना कळलं की मला गाणं आवडतं, मग त्यांनी माझ्या गाण्याला प्रोत्साहन दिलं. पूर्वी प्रत्येक शाळांमध्ये गाण्याचे वेगळे मास्तर असायचे, गायन मास्तर. आता ती प्रथा बंद झालेली, ती परत सुरू होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर वाचन, मराठी वाचन आमच्याकडून करून घ्यायचे, मोठ्याने वाचायला लावायचे. त्यामुळे आज मला जे काही बोलता येतं, छान स्वच्छ जे काही बोलता येतं, ते शाळेतले ते संस्कार आहेत.